नमस्कार मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार कोणत्या प्रकारचे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यास मदत होईल. आपल्या जीवनात आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे, कारण वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवते, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आज आपण बघणार आहोत. नंबर एक, घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ आणि सुशोभित केलेले असावे. नंबर दोन, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा अशा प्रकारे टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणारी प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. नंबर तीन, घरामध्ये धान्याचा नेहमी साठा करून ठेवावा, म्हणजेच घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा धान्य हे किमान पंधरा दिवसाचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे आणि बनवायचे आणि आज खायचे असे करू नका. नंबर चार, दिवस लागण्याची वेळ असताना घरामध्ये झोपणे, भांडण करणे, नकारात्मक बोलणे, अपशब्द बोलणे किंवा टीव्हीवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळावे. नंबर पाच, घरामध्ये तुटलेले फर्निचर, चप्पल, बंद पडलेले घड्याळ, भंग पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान ठेवू नये. नंबर सहा, दिवेलागणीच्या वेळेला घरातील सर्व दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि मोठ्या आवाजात हनुमान चालिसा लावावा. देवाला गाईच्या तुपाचा दिवा आणि धूप लावावा. रोज किमान एक माळ कुलदेवतेची आणि गुरूंच्या नामस्मरणाचा जप करावा. देवघरातील देवीला लक्ष्मी म्हणून हळद आणि कुंकू लावावे व भीमसेनी कापूर जाळावा. देवापाशी दिवा लावल्यानंतर किमान पंधरा मिनिटे घरातील प्रत्येक भाग प्रकाशमान राहील याची काळजी घ्या. तसेच सगळ्यात शेवटी देवाने तुम्हाला दिलेल्या सर्व गोष्टीसाठी आभार मानून सर्वत्र चांगलं व्हावं यासाठी प्रार्थना करावी. नंबर सात, घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारी ठिकाणे, उदाहरणार्थ किचन ओट्याचे सिंक, शौचालय आणि बेसिन रोज आंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावी. घरातील स्वच्छतागृहांसाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यायचे विसरू नका. नंबर आठ. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. नंबर नऊ. घरातील एखाद्या नळ टपकत असणे हे हळूहळू आर्थिक हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळाची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी. नंबर दहा. श्रीगणेशाची मूर्ती किंवा फोटो हा घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येत असते. नंबर अकरा. उत्तर दिशेला तोंड करून जेवण केल्याने घरात धन संपत्तीचे आगमन होते. घरातील कुटुंब प्रमुखाने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवण करावे. नंबर बारा. एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांना समोर ठेवू नयेत, कारण असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी आणि खर्च हा जास्त होतो. नंबर तेरा. रोज सकाळी लवकर घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावे. घरातील फरशी रोज पुसावी आणि फरशी पुसायच्या पाण्यात थोडे खडे मीठ एकत्र करून घ्यावे. नंबर चौदा. दर आठ ते पंधरा दिवसाला घरातील जाळे स्वच्छ करावे. घरातील सगळ्या बेडशीट किमान दर आठवड्याला बदलाव्यात. दरवाजाला लावलेल्या सुकलेल्या माळा, निर्माल्य, केरकचरा योग्य वेळी काढून टाकावे. नंबर पंधरा. आपल्या घरी आलेल्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोपहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुमच्याकडून शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. नंबर सोळा. घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनाची वृद्धी होऊन आर्थिक समृद्धी कायम राहते. नंबर सतरा. घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा. घरातील पूर्व उत्तर दिशांना मोकळी जागा असावी. त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरामध्ये भरपूर धन संपत्ती प्रवेश करते. नंबर अठरा. पाण्यात ठेवलेले धातूचे कासव, गणपतीची असलेली मूर्ती घराला स्थिरता देतात.
तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात. नंबर एकोणीस. घराच्या प्रवेशद्वाराला उंबरा जरूर असावा. प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे. अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात. त्यामुळे अशा झाडाचे दारात असणे शुभ मानले जाते. नंबर वीस. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये, म्हणजेच घराची दारे, खिडक्या नेहमी बंद ठेवू नये. नंबर एकवीस. घराच्या आजूबाजूला मन प्रसन्न करणारे फुलांची झाडे जरूर लावावीत. तसेच मुख्य प्रवेशद्वाराशी एक तुळशीचे रोप लावावे. नंबर बावीस. घराचा उंबरठा पुसून स्वच्छ करून घ्यावा आणि दारात लक्ष्मीची पावले, स्वस्तिक काढून रांगोळी काढावी. नंबर तेवीस. दर महिन्याला पगार जमा झाल्यानंतर किंवा एखादी रक्कम मिळाल्यावर ती आधी देवासमोर ठेवून हळदी कुंकू लावावे. त्यातील शंभर रुपये तरी देवाजवळील एका डब्यात जमा करावे. चार सहा महिन्यांनी या रकमेचे गरिबांना अन्नदान करावे. नंबर चोवीस. घरामध्ये सगळे सणवार प्रथेप्रमाणे साजरे करावेत. कुलधर्म कुलाचार करत राहावे. नंबर पंचवीस. वास्तुनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नये. नंबर सव्वीस. घराच्या बाहेर अंगणात पक्षी आणि प्राण्यांसाठी अन्न पाण्याची सोय करावी. रात्री काही अन्न उरेल असेल तर ते जमल्यास प्राण्यांना खाऊ घालावे. नंबर सत्तावीस. घरामध्ये कुठलाही पसारा किंवा कामात येणाऱ्या वस्तू ठेवू नये. अगदी कोणीही कधीही अचानक पाहुणे घरी आले तरी धावपळ होऊ नये असे घर असावे. घरामध्ये कुठेही कचरा धूळ राहू देऊ नये. नंबर अठ्ठावीस. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती अधिक प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये. नंबर एकोणतीस. घरातील प्रत्येक खोलीत एका वाटीत थोडे मीठ घालून ठेवावे. मिठाला पाणी सुटल्यावर ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे आणि दुसरे मीठ ठेवावे. नंबर तीस. घरातील काही व्यक्तींमध्ये गैरसमज किंवा काही कारणामुळे वाद जरी असतील तरी घरी कोणाला जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावे. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी.
काही समस्या येणारा काळच सोडवतो, त्यामुळे सतवाद होणार नाही ही काळजी घ्यावी. नंबर एकतीस. उत्तर दिशा ही धन संपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला तिजोरी किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट करावे. या तिजोरीची किंवा कपाटाची दार उत्तर दिशेला उघडेल अशी रचना असावी. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला जर आम्ही दिलेल्या वास्तु टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.